प्रशांत परिचारक यांच्या पत्रिकेत अभिजीत पाटलांचं नाव. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील व प्रशांत परिचारक हे एकमेकांचे राजकीय विरोधक आहेत. मात्र प्रशांत परिचारक यांनी आयोजित केलेल्या एका कार्यक्रम पत्रिकेत त्यांनी चक्क आपले राजकीय विरोधक अभिजीत पाटील यांचं नाव टाकून त्यांना कार्यक्रमासाठी आमंत्रण दिलंय. उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांच्या पूर्णकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी कारखाना प्रशासनाने जिल्ह्यातील बहुतांशी नेत्यांना आमंत्रण दिलंय. त्यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजीत पाटील यांनाही आमंत्रण दिल्याने ही कार्यक्रम पत्रिका चर्चेचा विषय ठरली आहे. अभिजीत पाटील यांचं नेतृत्व हे परिचारक यांच्यावर टीका करून मोठं झालंय. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जिंकल्यानंतरही विजयी सभेत अभिजीत पाटील यांनी परिचारक यांच्यावर जहरी टीका केली होती. त्यानंतर माढा विधानसभा मतदारसंघाच्या प्रचार सभांमध्येही परिचारक यांनी बबनदादा शिंदे यांना सहकार्याची भूमिका घेतल्याने अभिजीत पाटील यांनी परिचारक यांना टार्गेट करत त्यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. काहीच दिवसांपूर्वी परिचारक यांनी सैनिकांबद्दल केलेल्या अपमानजनक वक्तव्याची आठवण करून देत अभिजीत पाटील यांनी परिचारक यांच्या जखमेवर मीठ चोळलं होतं. आगामी येणाऱ्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अभिजीत पाटील सातत्याने परिचारक यांच्या विरोधी भूमिका घेताना दिसतायत. असं असताना उद्या होणाऱ्या परिचारक यांच्या साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर होत असलेल्या कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये अभिजीत पाटील यांचं नाव पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. परिचारकांचा हा सहकारी साखर कारखाना अभिजीत पाटील प्रतिनिधित्व करत असलेल्या माढा विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षेत्रात येतो. त्यामुळे राज्याचे प्रमुख मतदारसंघात येत असताना त्यांचं नाव पत्रिकेत असणं हा प्रोटोकॉल असतो. मात्र परिचारक यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अभिजीत पाटील उपस्थित राहणार का याबद्दल लोकांमध्ये उत्सुकता लागून राहिली आहे. AB Marathi news, Pandharpur.